कराड येथील प्रतिसंगमावर आत्मक्लेष आंदोलन. नुकत्याच झालेल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीतील ज्या पद्धतीनं निकाल लागला आहे या संदर्भात पुणे येथील सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बाबा आढाव यांनी आत्मक्लेष आंदोलन केलं होतं. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी कराड येथील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीसमोर बहुजन क्रांती सेना संस्थापक अध्यक्ष राजूभाई दिवाण हे आत्मक्लेष आंदोलनाला बसले होते. यावेळी मानव कल्याणकार संघटनेचे सलीम पटेल, जावेद नायकवडी आणि विविध सामाजिक संघटना संस्थेचे पदाधिकारी आंदोलनस्थळी भेट देऊन आपला पाठिंबा दर्शवला. तर माननीय पृथ्वीराज चव्हाण बाबा यांचे वतीनं आवळकर यांनी भेट दिली. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कराड शहर प्रमुख शशीराज करपे, सामाजिक कार्यकर्ते प्रमोद तोडकर, सतीश तावरे यांच्यासह अनेक संघटनांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
च्या निवडणुका झाल्या आणि ह्या निवडणुकीच्या नंतर जे काही निकाल आले ते निकाल हे कुठल्याही पक्षाचे म्हणजे हा हे काही म्हणजे माणसाने दिलेले निकाल नव्हते, हे माणसाच्या मताचा निकाल नव्हता, तर हा मशनीचा निकाल होता. आणि या निकालामुळं इथली लोकशाही धोक्यात आलेली आहे. आणि याच प्रश्नावर काल बाबा आढाव यांनी पुणे येथे आत्मक्लेष आंदोलन केले आणि त्याला पाठिंबा द्यायचं म्हणून आम्ही आज महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांच्या समाधीस्थळावर आम्ही इथे या ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा द्यायचा आणि या देशातून ई व्ही एम मशीन हटवायची यासाठी आजपासून या आंदोलनाची आम्ही सुरुवात केलेली आहे. इथून पुढच्या काळातसुद्धा हे आंदोलन अशाच पद्धतीने जोपर्यंत ही मशीन जात नाही आणि जोपर्यंत बॅलेट पेपरवर निवडणुका होत नाहीत तोपर्यंत हा ही लढाई आता बहुजन क्रांती सेनेच्या माध्यमातून आम्ही लढणार आहे, हे आम्ही आज घोषित करतो.